स्वप्न बघणं महत्त्वाचं आहे, पण त्यासाठी झुंजणं अधिक महत्त्वाचं आहे. स्वप्न पूर्ण होत नाहीत कारण ती मोठी नसतात, तर प्रयत्न छोटे असतात. यश त्या लोकांना मिळतं जे अपयशाकडे पराभव म्हणून पाहत नाहीत, तर नवी सुरुवात करण्याची संधी म्हणून स्वीकारतात. जीवनात अडथळे आले नाहीत तर समजा तुम्ही योग्य मार्गावर नाहीत, कारण काट्यातूनच सुगंधी फुलांचा रस्ता जातो. ज्याला स्वतःवर विश्वास आहे त्याला संपूर्ण जग जिंकणं कठीण नाही आणि ज्याला स्वतःवर विश्वास नाही त्याला स्वतःची पावलेही जड वाटतात. विद्या ही पैशासारखी नाही, ती खर्च केली, वाटली तर ती कमी न होता उलट वाढते. यशाची खरी ओळख ही गाजावाजा नाही, तर तुमच्या शांत कामातून निर्माण झालेला प्रभाव आहे. वाईट परिस्थिती ही तुमचं आयुष्य थांबवायला येत नाही, तर तुमची खरी ताकद दाखवायला येते. धैर्यवान तो नाही जो कधीच घाबरत नाही, तर तो आहे जो भीती असूनही पुढे पाऊल टाकतो. तुम्ही किती उंच गेला याला महत्त्व नाही, तुम्ही किती लोकांना उचलून वर नेलं हीच खरी उंची ठरते. शिक्षण म्हणजे फक्त पुस्तक वाचणं नाही, तर आयुष्य समजून घेऊन त्यातून उत्तम माणूस होणं आहे.